Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचं उद्यापन आपण कधी करावं, कसं करावं, त्याचबरोबर जे पूजा साहित्य आहे त्याचं आपण काय करावं, पूजेमध्ये जो नारळ आहे त्याचं काय करायचं आहे, तांदूळ आहे त्याचं आपण काय करावं, नैवेद्य आपल्याला कोणता दाखवायचा आहे, कारण या दिवशी आलेली आहे सफला एकादशी, त्यामुळे हा प्रश्न सर्वांनाच पडलेला आहे. उद्यापन चौथ्या गुरुवारीच करावं की पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करावं, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. तुम्ही जर चॅनेलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं जे बटन आहे तेही दाबा, जेणेकरून तुम्हाला मी नवीन व्हिडिओ ज्यावेळेस अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन आहे ते मिळेल आणि तुम्ही सर्वात प्रथम व्हिडिओ आहे तो पाहाल आणि तुम्हाला सर्व माहिती आहे ती मिळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 या दिवशी आलेला आहे. या दिवशी आलेली आहे सफला एकादशी. आता सफला एकादशी आलेली आहे, त्यामुळे आपण उद्यापन नक्की कधी करावं, पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी का मार्गशीर्षमधील चौथ्या गुरुवारी? तर ज्या महिलांचा एकादशीचा उपवास आहे त्या महिलांनी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशीही म्हणजे चौथ्या गुरुवारीही तुम्ही उद्यापन आहे ते करू शकता. आणि जर तुम्हाला ते जर योग्य जर नसेल वाटत तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालू शकतो. आता ज्या महिलांचा उपवास नाही एकादशीचा तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी याच गुरुवारी म्हणजे चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारीच आपल्याला उद्यापन आहे ते करायचं आहे. महालक्ष्मी गुरुवारच्या व्रताचा नियमच असा आहे की आपण कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत आहे ते सुरू करायचं असतं आणि शेवटच्या गुरुवारीच याचं उद्यापन आहे ते करायचं असतं. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या ह्या चौथ्याच गुरुवारी उद्यापन आहे ते करायचं आहे. उद्यापन करताना आपण काय करायचं आहे की 5 मुली किंवा 5 सुवासनी किंवा एक जरी सुवासनी बोलवली तरीही चालेल, त्यांना बोलवायचं आहे घरी. सुवासनींना तुम्ही खायला एखादा गोडाचा पदार्थ द्यायचा आहे किंवा दूध साखर जरी दिलं तरीही चालेल आणि त्यांना एखादं भेटवस्तू द्यायची आहे. आपली जी व्रताची कहाणी आहे त्याचबरोबर एक केळ आहे तेही द्यायचं आहे आणि तुम्हाला कोणती भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सुवासिनी बोलवून किंवा कुमारिका बोलवून याचं उद्यापन आहे ते करायचं आहे. आता आपण आत्तापर्यंत जेवढे गुरुवार झाले तेवढ्या गुरुवारमध्ये आपण जर ही जर सेवा जर केली नसेल तर नक्कीच आपण या शेवटच्या गुरुवारी ही सेवा आहे ती नक्कीच करून पाहावी. देवीची सर्वात आवडती ही सेवा आहे ती तुम्ही करून पहा, तुमची इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. देवी माता आहे ती या सेवेने खरंच खूप प्रसन्न होते, तिची खूप आवडती ही सेवा आहे. जर आपल्या कोणत्याही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतात, आर्थिक अडचणी असतील तर त्याही दूर होतात. त्यासाठी आपल्याला सेवा ही कशी करायची आहे की आपल्याला 16 वेळा श्रीसूक्त आहे ते म्हणायचं आहे आणि श्रीयंत्रावरती किंवा लक्ष्मी देवीच्या मूर्तीवरती, आणि जर हे दोन्ही जर नसेल तर तुमच्याकडे तुमच्या जो कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. ही सेवा तुम्ही एकदा फक्त करून पहा आणि त्याचा अनुभव तुम्हाला नक्की काय येतोय ते पहा. खरंच खूप प्रभावशाली सेवा आहे. आत्तापर्यंत जर आपण ही केली नसेल तर तुम्ही फक्त एकदा आहे ती करून पहा. सेवा करताना अगदी आपल्याला मनापासून अंतःकरणापासून ही सेवा आहे ती करायची आहे. नुसतं सांगितलं आहे आपल्याला कोणीतरी आणि आपण ही करावी म्हणून असं करायचं नाही. आपल्या मनात कुठेतरी भाव असला पाहिजे. जर आपल्या मनात जर भाव असेल तर देव आहे हा नक्कीच पावतो. म्हणून आपण अगदी अंतर्मनापासून ही सेवा आहे ती करायची आहे आणि देवीला आपली प्रार्थना आहे ती करायची आहे. नक्कीच आपली इच्छा आहे ती पूर्ण होते. तर आता आपण या दिवशी नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, कारण सफला एकादशी असल्यामुळे नैवेद्य आपल्याला कोणता दाखवावा हा प्रश्न आहे तो सर्वांच्याच मनामध्ये निर्माण झालेला आहे. एकादशी ही नारायण देवांची म्हणजे भगवान विष्णूंची एकादशी आहे. माता लक्ष्मीची ही एकादशी नसते. त्यामुळे आपण या दिवशी माता लक्ष्मीला आपण जे घरामध्ये आपण उपवास सोडण्यासाठी जे पदार्थ जे बनवणार आहोत त्याचाच आपण नैवेद्य आहे तोही दाखवायचा आहे. किंवा तुम्ही मखाण्याची खीर दाखवू शकता, तांदळाची खीर हे देवीला खूप आवडते पदार्थ आहेत. मखाण्याची खीर तर अतिशय देवीला आवडते आणि तांदळाची खीर आहे, त्यामुळे हे दोन्हीही तुम्ही दाखवू शकता. किंवा तुम्ही जे काही गोडाचे पदार्थ बनवू शकता. शेवटच्या गुरुवारी शक्यतो करून पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तो केला जातो, तोही आपण दाखवला तरी चालू शकतो. आता ज्यांचं एकादश आहे आणि त्यांनाही उद्यापन करायचं आहे तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी कोणता नैवेद्य दाखवायचा, तर तुम्ही केळीचं शिकरण आहे तेही बनवून तोही नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तोही चालेल किंवा तुम्ही कोणतेही एक फळ किंवा 5 फळ त्यांचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आणि दुसरं एक म्हणजे तुम्ही पंचामृत हेही तयार करून त्याचाही नैवेद्य आहे तो तुम्ही दाखवू शकता. आता एखाद्याचा जर एखादा गुरुवार जर राहून गेला असेल तर त्याने काय करायचं आहे. आता तुमचा जर गुरुवार म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, मासिक धर्म जर असेल, पण तुमच्या घरातील इतर कोणाकडून जर तुम्ही जर त्या देवीची पूजा मांडणी करून घेतली असेल, तुम्ही उपवास हा पकडलेला असणारच, पण पूजा मांडणी करून घेतली असेल, कहाणी जर वाचन करून घेतली असेल कोणाकडून, तर तो तुमचा गुरुवार आहे तो तुमचा झालेला आहे, तो घडला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही उद्यापन आहे ते याच गुरुवारी आहे ते करू शकता. आता ज्यांनी पूजाच मांडलेली नाही किंवा काहीच नाही केलेलं तर त्यांनी काय करायचं आहे की पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार आहे त्या गुरुवारी आहे ते तुम्ही उद्यापन आहे ते करू शकता. आता आपण पाहूया की आपल्याला जे पूजेमध्ये जे सर्व साहित्य आहे ते आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपण सकाळी आहे ते सर्व काही साहित्य उचलणार आहोत. त्या सर्व साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर आपण पूजेमध्ये जे पालवी बिलवी जे वापरलेले आहेत ते आपण निर्मल्याच्या ठिकाणी आहे ती टाकून द्यायचे आहे. बाकीचे सर्व आपण देवीसाठी जे दागिने वापरलेले आहेत किंवा जे देवीचं वस्त्र आहे ते आपण व्यवस्थितपणे आहे ते ठेवून द्यायचं आहे. नंतर आपण ज्यावेळेस आपल्याला पुढच्या वर्षी असा उपयोग आहे ते होणार आहे. आता त्याचा जो नारळ आहे त्या नारळाचं काय करायचं, जो पूजेमध्ये नारळ आपण वापरलेला आहे तो नारळ आपण प्रसाद म्हणून, देवीचा प्रसाद म्हणून आहे तो आपण सर्वांनी त्याचा एखादा गोड पदार्थ आहे तो करायचा आहे आणि तो खायचा आहे. तुम्ही त्या दिवशी केला तरी चालेल किंवा दुसऱ्या 1-2 दिवसांनी जरी केला तरी चालेल किंवा तुम्ही तो फोडूनही खाल्लात तरीही चालू शकतो, कारण देवी मातेचा तो प्रसाद असतो. आता जे तांदूळ शिल्लक राहिलेले आहे त्या तांदळाचं काय करायचं? थोडे तांदूळ आहे ते पक्ष्यांना खायला द्यायचे आणि जे थोडे तांदूळ आहेत ते आपण जो भात बनवतो त्यामध्ये थोडेसे टाकायचे आणि आपल्या डब्यामध्ये आहे ते जे ते आपण तांदूळ ठेवतो त्याच्यामध्ये थोडे टाकायचे, जेणेकरून आपले अजूनही म्हणजे अन्नधान्याची आपल्याला कधीही कमतरता भासणार नाही. अजून भरभराट व्हावी यासाठी आपल्याला आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये आहे ते टाकायचं आहे आणि नैवेद्य प्रसाद म्हणून आहे तो आपण भात त्याचा बनवून आहे तो खायचा आहे. जे कलशामधील जे पाणी आहे ते आपण एखाद्या कोणत्याही तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही एखाद्या झाडाला आहे ते ओतायचं आहे. आणि जे देवी देवताचे जे आपले आपण ज्या मूर्ती मांडलेल्या आहेत ते आपल्याला सगळं काही देवाऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही जी संपूर्ण जी उद्यापनाची जी विधी आहे, उद्यापनाचं जे आपलं संपूर्ण उद्यापन आहे ते अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. नैवेद्य तुम्हाला अशा पद्धतीने सर्व काही दाखवायचं आहे. आता बऱ्यापैकी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ते तुम्हाला मिळाले असतील. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ते तुम्हाला दिली जातील. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.